भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त तिवसा शहरासह संपूर्ण तालुक्यात विविध ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. पुतळ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येत होती. कोरोनामुळे गेली दोन वर्षे जयंती मनमोकळेपणाने साजरी करता आली नाही. यावर्षी मात्र चौदा एप्रिल सुरू होताच रात्री बारा वाजता ठिकठिकाणी फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली. ठिकठिकाणी रोषणाईने परिसर न्हाऊन निघाला. रात्री बारा वाजताच नागरिकांची मोठी गर्दी दिसत होती व दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच सर्वत्र रेलचेल होती. वर्रा, मार्डी, कुर्हा, शेंदुर्जना बाजार, वरखेड, ममदापूर, सातारगाव, मोझरी आदींसह सर्वच गावांमध्ये तसेच तिवसा शहरातील राजर्षी शाहू महाराज वाचनालय, गुरुसिद्धी संगीत विद्यालय, प्राथमिक शाळा, कॉलेज व पुतळ्याजवळ अशा विविध ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले व सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.